डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे निकालाची झेरॉक्स. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये 22 डिसेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात नगरपालिका निवडणुकांच्या निकालावरती भाष्य करणारी आणि त्याचं विश्लेषण करून दाखवणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निकालाची झेरॉक्स. विजयाबरोबर पराभवाचीही, विजयाबरोबर पराभवाचीही टक्केवारी पुन्हा वाढली आहे. जे जिंकले त्यांच्या विजयाची टक्केवारी आणि जे हरले त्यांच्या हरल्याची टक्केवारी. म्हणून विजयाबरोबर पराभवाचीही टक्केवारी पुन्हा वाढली आहे. विजयाबरोबर पराभवाचीही टक्केवारी पुन्हा वाढली आहे. विधानसभा निवडणूक निकालाची नगरपालिकेने झेरॉक्स काढली आहे. विधानसभा निवडणुकीची नगरपालिकेने झेरॉक्स काढली आहे. नगरपालिकेने झेरॉक्स काढली आहे. पुन्हा एकदा ही झेरॉक्स अधिक स्पष्ट होण्यासाठी वात्रटिकेचं पहिलं कडवं. विजयाबरोबर पराभवाचीही टक्केवारी वाढली आहे. विजयाबरोबर पराभवाचीही पुन्हा टक्केवारी वाढली आहे आणि विधानसभा निवडणूक निकालाची नगरपालिकेने झेरॉक्स काढली आहे. विधानसभा निवडणूक निकालाची नगरपालिकेने झेरॉक्स काढली आहे. नगरपालिकेने झेरॉक्स काढली आहे. वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं आणखी कशाची झेरॉक्स निघालेली आहे हे सांगण्याचा आणि त्यावरती भाष्य करण्याचा प्रयत्न वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात.
जे जिंकले त्यांना विजयाची नशा, अर्थातच जे जिंकले त्यांना विजयाची नशा, जे हरले त्यांच्या समोर पेच आहेत. जे जिंकले त्यांना विजयाची नशा, जे हरले त्यांच्या समोर पेच आहेत. पुन्हा नव्याने आरोप सुरू, झेरॉक्स मशीन तर तेच आहेत. पुन्हा नव्याने आरोप सुरू, झेरॉक्स मशीन तर तेच आहेत, झेरॉक्स मशीन तर तेच आहेत. विरोधकांकडून जे हरले त्यांच्याकडून आरोप करण्यात आला की कदाचित ही नक्कीच पुन्हा एकदा EVM setting आहे, कारण निकाल जशास तसा लागलेला आहे. हेच अधिक स्पष्ट होण्यासाठी हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. जे जिंकले त्यांना विजयाची नशा, जे जिंकले त्यांना विजयाची नशा, जे हरले त्यांच्या समोर पेच आहेत. जे जिंकले त्यांना विजयाची नशा, जे हरले त्यांच्या समोर पेच आहेत. पुन्हा नव्याने आरोप सुरू, झेरॉक्स मशीन तर तेच आहेत. पुन्हा नव्याने आरोप सुरू, झेरॉक्स मशीन तर तेच आहेत, झेरॉक्स मशीन तर तेच आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निकालाची झेरॉक्स.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.